हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर मी आता हॉस्पिटलला आले आहे. इकडे बघा, माझ्या बोटाला पट्टी केली आहे आणि मी दोन तीन दिवस व्हिडिओ का टाकला नाही, काय झालं आहे ते सांगते. आणि येताना भाजीपाला सगळा घेऊन आले आहे. इकडे बघा, सगळा मी भाजीपाला आणला आहे मार्केटमधून. आणि दुसरी गोष्ट, माझ्या नवीन गॅसची बटणं पण तुटली आहे. इतका प्रॉब्लेम झाला ना मला. इथे बघा, हे दोन्ही बटणं, तिन्ही बटणं तुटले आहे गॅसचे, नवीन गॅसचे. तर रहा व्हिडिओमध्ये, सगळं सांगते तुम्हाला काय झालं दोन तीन दिवस.
हेलो गाइस, देखो ये पापा ने मेरे लिए किचन सेट मंगाया है ये वाला. आपको लेना है क्या ये ब्लिंकिट से? दुकान दुकान से ले लो आप. मेरा किचन सेट मैं भी खेलूंगी आपके साथ और आप भी खेलना मेरे साथ बाद में. हाँ, कल आप मेरे फर्स्ट लाइव के चैनल में आओगे ना, फिर आप मेरे साथ खेलोगे.
जिद करून तिने, आम्ही खाली मार्केटला गेलतो ना, तर हिने ना किचन सेट घेतला आणि तिचा किचन सेट होता ना जुना, तो खूप खराब झाला होता. दाखव ना, ओपन करून दाखव ना सर्वांना तुझा किचन सेट.
कैसे ओपन करने का?
ओपन, रुकिए. हाँ हाँ, यहाँ से क्या क्या है आतमध्ये बघू आपण, चला.
ए, आप मदद करो मेरी मम्मी.
रुको रुको, हाँ.
देखिए दोस्तों, वाह, ये तो लड़कियों के लिए, लड़कियों.
ना पटको नहीं उसको, तुम वो खींचो, बॉक्स खींचो, मैं खींचती हूँ, बॉक्स खींचो. हाँ, खींचो बॉक्स. वेरी गुड.
वाह,
ओ, कितना बड़ा है देखिए. ये गैस है बेटा, रुको, चलता है क्या देखेंगे, रुको.
इसमें सिलेंडर लगाना होगा.
अच्छा, ये चलेगा?
हाँ, छोटा सिलेंडर लगाएंगे ना तो जलेगा.
ओ.
आवाज निकलता है.
रुको रुको रुको,
चलो अब देखते हैं अंदर क्या आएगा.
नहीं सेल पे होगा, रुकिए हम खोल के देखते हैं.
चलो देखते हैं अंदर, अंदर देखते हैं क्या क्या आएगा.
एक मिनट रुकिए ना, आप दिखाइए ना हमें, हम ओपन कर देते हैं.
चलो अंदर देखते हैं क्या आएगा. मेरे लायक, मेरे लायक क्या आएगा इसमें? मेरे लायक, अरे मेरे लायक का
सुनिए ना, हम लोग को ये नया हो रहा है, कैसे करना है ओपन?
ओपन.
कीजिए ओपन.
वाह वाह, इसमें क्या आएगा? अरे
सुनिए ना, इसमें कोई बर्तन बर्तन कुछ भी नहीं दिया वो लोग, कुछ भी नहीं है, बेकार का पैसा लिया, कुछ नहीं है, एक भी बर्तन नहीं है इसके अंदर. तो आपको मना किया था मैंने लेने के लिए,
कहाँ चला गया?
है नहीं तो बर्तन बर्तन कुछ भी नहीं है.
कहाँ
यहाँ पे सब दिखाया है, देखिए.
कहाँ कहाँ गया?
वो उसको जाते ना, मैं जाती हूँ उसके पास, रुको. नहीं, अंदर बॉक्स में था. <laughs>
पापा
ये बॉक्स में था, मैंने देखा ही दे, देखा ही नहीं और उन्होंने पिटना स्टार्ट कर दी. <laughs> दिखाइए और और दिखाइए, ये बर्तन था अंदर में.
इधर
हाँ, अब सेट करके दिखाइए पापा आप सब, ये कैसे लगाना है. चलो पापा करून दाखवते सेट.
अब करो
मैं वही सोची कि उसको ऊपर दिखा रहा है, अंदर क्यों नहीं है कुछ भी. लाडू कैसे रोने लगी, कैसे रो रही थी, कैसे रो रही थी बताओ ना एक बार.
ना
<laughs>
ला उसका सारा पार्ट टूट जाता.
पोरगी काहीही जिद करून घेते बाबा ही पोरगी, खरंच ना.
ही नमक ही नमक आ ये आइसक्रीम लेने का है.
इकडे बघा झाला आहे किचन सेट. बघा
अब मैं इसको वापस कर देती हूँ. ये हाँ हो गया. अब ना
क्या बना रही हो?
आपके लिए चाय, आपके लिए चाय वाला था ना, अब इसमें चाय डाल,
हाँ चाय बना रही मेरे लिए. क्या बना रही बेटा,
चाय डाल दी इसमें,
क्या बना रही हो मेरे लिए?
चाय चाय डाल लेती हूँ,
चाय बना रही हो, सॉस डाल रही है. अच्छा वाह वाह, मेरे लिए चाय बन रहा है, नया नया किचन सेट.
डाल दिया. अब इसका
ऐसा तो मेरा भी नहीं है बेटा किचन इतना सुंदर.
अब मैं ढक्कन बंद, अब मैं ढक्कन को वापस आ
लाडो का कितना सुंदर किचन है लाडो का, किसी का है ऐसा किचन? देखिए कितना सुंदर है, बहुत सुंदर है बेटा आपका किचन, बहुत सुंदर है आपका किचन.
सुंदर है ना, एकदम सुंदर है ना एकदम. कितनी मेहनत करती है होती है ये, कितनी मेहनत करनी होती है.
हम्म हाँ बहुत मेहनत करती है मेरी बेटी, बहुत ज़्यादा.
मैं मैं सलाद काटूंगी, सलाद मैं टमाटर काटूंगी,
सलाद, अच्छा टमाटर सलाद, अच्छा ठीक है करो. खेलते बैठो मस्त, आता खेळत बसन ते आता इथंच.
मुझे गोभी चाहिए. अब इसको तड़का तड़का काटूंगी, हो गया. अब इसको वापस इधर लटका दे.
बहुत ऊंचा हो गया जी लाडू के लिए, उसको वहाँ पे कुछ बैठने के लिए चाहिए. है ना छोटा स्टूल अपने पास है ना एक. हाँ
आपके लिए चाय बना के लेके आई मैं पापा. मम्मी ये लो, ये तो ये तो ठंडा हो जाएगा ये, फिर आपका पीने में भी मुश्किल होगी.
बना दिया चाय, और ये ठंडा हो जाएगा, पी लो, नहीं तो पीने में मुश्किल हो जाएगी.
लाडू ये किचन में रखो आप.
ठीक है बेटा मैं पीती हूँ. हाँ
शुक्रिया पापा.
आ रहा हूँ.
दिखाओ कितना टाइम लगा रहे हो?
गरम है ना?
अरे सुखा दिया मैंने ये,
क्या बना क्या बनाई वो?
मैंने पापा के लिए रोटी.
रोटी है, अच्छा
हाँ
ओवन में रोटी बनाई लाडू, कैसे बनाई मम्मी को दिखा दो.
खिचड़ी भी डाल दूँ आगे में, खिचड़ी भी डाल दूँ आगे में,
खिचड़ी भी डा खिचड़ी बनाई.
ओ
खिचड़ी भी डाल देती आगे में डाल दे.
क्या है खिचड़ी?
ये ओवन ओवन में रोटी बना के दिखाओ मम्मी को कैसे बनाते हैं.
मम्मी को बना के दिखा तो ओवन में रोटी.
ठीक है, मैं बना.
हाँ, बनाओ.
सकाळ हेलो, कैसा तुम्ही जी हमारा तो मेरा नया नया ड्रेस आने वाला है. आप देखोगे क्या मेरा नया ड्रेस? देखोगे? सच में देखोगे क्या? देखोगे? ये मेरा ड्रेस देखना चाहते हैं मम्मी, नया नया.
देखना चाहते हैं?
हाँ.
ठीक है, हम दिखाते हैं. हाँ.
ठीक है, बाय. कुछ नहीं, मेरा नया नया ड्रेस है.
तर लाडूचे ना खूप छान छान ड्रेसेस आहेत. थांबा, आपण ना एक मिनिट बाळा थांब, आपण व्हिडिओ बनवून टाकू सगळे. थांब.
रुको रुको, पहले मैं अपना बाल निकाल के ये निकालती ताकि मुझे मम्मी की तरह सर्दी नहीं हो सके.
अच्छा, ठीक है, पोछ दीजिए फिर बाल.
बस इतनी सी बात.
हाँ.
<laughs> Good night.
हाय, आता आंघोळ झाली. शुभ सकाळ. आता गुड नाईट नाही, गुड नाईट मतलब रात में सोने से सोते हैं ना, तब गुड नाइट बोलते हैं बेटा.
अरे जब दोस्तों लेते हैं, जब वीडियो में बोलते हैं ना, फिर जब वो जाते हैं फिर गुड बाय के, इसलिए वो चले जाते हैं.
हाँ. हाँ हाँ तब गुड बाय बोलते हैं. जाते समय गुड बाय बोलने का, लेकिन गुड नाइट कब बोलने का? जब हम सोते हैं ना तब गुड नाइट बोलने का सबको. और जब हम उठते हैं तब क्या बोलने का?
गुड नाइट.
शुभ सकाळ, है ना?
शुभ सकाळ के साथ मुझे महाराष्ट्र.
हाँ, अभी शुभ सकाळ ना दा. हाँ, चलो.
दोस्तों मेरे बहुत सारे कपड़े आए हैं. हाँ, मैं पहनने वाली हूँ उनको, अपने ड्रेस को. अपना ड्रेस पहनूंगी ना, फिर आप देखना. आपकी बेटी को भी खरीदना. नीचे लिंक दिया है, एक कपड़े की लिंक दी है, जरूर बाय के ना, बहुत अच्छे हैं. हम लोग पहन पहनते हैं कपड़े.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला आहे. माझ्या हाताला थोडंसं जखम झाली आहे. काय झालं मी तुम्हाला सांगते. आणि लाडूला एक किचन सेट घेतला आहे, कारण मी गेलतो हॉस्पिटलला मला दाखवायला ना. आणि तुम्हाला सांगते, मी एक दोन तीन दिवस व्हिडिओ पण टाकला नाही, कारण की लाडूलासुद्धा फूड पॉयझन झालं होतं लाडूला. म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आम्ही आम्ही असंच खाली गेलो आणि खाली इथे मार्केटमध्ये बाहेर चिप्स वगैरे असं ते मी बाहेरचं खाल्लं गेलं ना, त्याच्यामुळं लाडूला फूड पॉयझन झालं होतं. तर मग त्याच्यामुळं व्हिडिओ थोडा उशिरा येतो आहे. आणि दुसरी गोष्ट, मला काय झालं, मला पण टी टीचं इंजेक्शन वगैरे दिलं आहे, कारण की तुम्ही माझ्या बोटाला बघितलं आहे, पूर्ण पट्टी वगैरे बांधली आहे. आता सध्या ती पट्टी निघाली आहे, कारण ती निघून गेली पट्टी. त्या गोष्टीला दोन दिवस झाले. आणि कसं झालं ना, मला टी टीचं इंजेक्शन दिलं आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे का, माझी बहीण आली होती, त्या दिवशी मासे आणले होते आणि मी त्यात ते हळद वगैरे मीठ वगैरे लावलं होतं. त्या दिवशी काय झालं, मला तो काटा आहे ना, हळद ते लावताना काटा मला टोचला माझ्या हाताला, बोटाला टोचला आणि नंतर तो निघून गेला. मला काय वाटलं की तो काटा फक्त टोचला असेल, पण तो ना आतमध्ये राहून गेला आणि मला ते दुखायचं खूप, ते हात दुखत होता माझा, हा हे बोट हे बोट.
खूप दुखत होतं, अजूनही मला ते दुखतंय. मला काय वाटलं की तो टोचला आणि निघून गेला असेल, पण तिथं आतमध्ये काटा होता. त्याच्यानंतर तो हात माझा सुजला आणि मग ते बरंच काय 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 झालं. त्याच्यामुळं मी ते पिन पिन घेतली आणि पिनाने मी त्याला उकरलं काटा काढायला घरात. तर त्याच्यामुळं काय झालं, मला दुसऱ्या दिवशी सकाळी खूप ताप यायला लागला. लाडूचे पप्पा काय म्हणले, अरे तू त्याला पिनाने उकरलं आहे, तू ना पहिले टीटीचं इंजेक्शन घे. त्याच्यामुळं आम्ही गेलो, टीटीचं इंजेक्शन घेतलं, डॉक्टरांना हात दाखवला. डॉक्टर म्हटले मी त्याला पट्टी करतो, दोन दिवसांनी तुम्ही परत या, मग आपण त्यातला काटा आहे ना तो काढून टाकूया. तर मला जायचं आहे आज संध्याकाळी. आणि लाडूचे ना काही ड्रेसेस आले आहेत फ्लिपकार्टवरनं, ते तुम्हाला मी दाखवते. लाडूला घालून पण दाखवणार आहे. खूप सुंदर सुंदर ड्रेस आहे. तुम्ही घेणार असेल, बाय करणार असेल तर माझ्या लिंकवरनं बाय करा. आणि सगळी लिंक व्हिडिओच्या खाली तुम्हाला तिथे टॅग टॅग प्रोडक्ट केलेलं आहे मी, तिथे तुम्ही टच केल्यानंतर तुम्हाला सगळे लेहेंगे तुम्हाला बघायला भेटतील. तिचे लेहेंगे आहे सगळे, तर रेडीमेड, ठीक आहे. तर मी ते तुम्हाला लाडूला घालून दाखवते, मग मी तुमच्याशी बोलते. आणि एका बाईला मला उत्तर पण द्यायचं आहे, ते मी उत्तर पण देते. ती तिचं म्हणणं आहे, ती आता कुणाला बोलली किंवा काय ते मला काही माहिती नाही आहे, पण तिच्या व्हिडिओच्या त्या खाली ना माझ्या नावाने लोकं कमेंट करत होते की हो ते Anita Devre, म्हणजे सहज तो जो व्हिडिओ ना, मी तर काही कोणाची व्हिडिओ बघत नाही, मला टाईमही नसतो. मला माझ्या व्हॉट्सअपला ना मला एका ताईने सांगितलं आहे की बघ अनिता तुझ्याबद्दल ना हे कसं बोलतात ते, म्हणजे तुझ्याबद्दलच ती व्हिडिओ बनवते ती बाई, मला काही एवढं माहिती नाही. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी बघते. तिने मला लिंक पाठवली, जाऊन मी बघितलं. तर इनडायरेक्टली होतं आहे ना, माझ्याबद्दल बोललं गेलं आणि माझ्या नावाने मग तिला कमेंट पण केली लोकांनी आणि तिने त्या कमेंटला लाईकसुद्धा केलं. तर तिचं असं म्हणणं आहे की लोकं किती शो ऑफ करतात, भाड्याच्या घरामध्ये काय गरज आहे एवढं सगळं घ्यायचं सामान, असं तसं. थांबाळा आले मी, अच्छा ठीक आहे.
पापा करीम नहीं लगा रहे।
तर रेंटच्या घरामध्ये राहतात, शो ऑफ करतात, काय गरज आहे एवढं सगळं घ्यायची, असं तसं बरंचसं तिने तिच्या शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ आहे तिचं भाषण दिलं आहे. तर कसं ना, तिचं माझं लेवल फार वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे मी असल्यांच्या तोंडाला मी जात नाही आणि मला काही गरज पडत नाही. पण का का माहिती लोकं माझ्या नावाने असं बोलतात ते मला माहीत नाही. आता जे मी घेतलं ते घेतलं, दाखवलं तुम्हाला सगळ्या गोष्टी, आणि त्या मला घ्यायच्या होत्या म्हणून मी घेतल्या. तर तुम तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ना, तिला काय प्रॉब्लेम झाला काय माहिती माझ्या सगळं सामान घेण्यावर. तिचं ना माझं काही घेणं आहे ना देणं आहे ना काही काहीच नाही, तरी पण हे असं बोलणं. तर म्हटलं जाऊ द्या, मी बघितलं आणि माझ्या नावाने कमेंट पण होते, हो ते आणि Anita Devre आहे ना, ती पण पुण्यामध्ये आली आहे, शो ऑफ करते असं तसं, बरंच माझ्या नावावर बोलले गेले. अनिताबाई अनिताबाई पण बोलले गेले, अनिताबाई आहे ना ती पण भरपूर सामान घेतली घरामध्ये, काय शो ऑफ करती असं. असू द्या. तर म्हटलं तुम्हाला सांगावा आणि त्या बाईला उत्तर पण द्यावा, तू तुझं बघ, तुझी माझी मी तुझ्या लेवलची नाही आहे, तुझी माझ्या लेवलमध्ये खूप अंतर आहे, ठीक आहे ना. तू ना चोवीस तास यूट्यूबला पडलेली असते, चोवीस तास तू लाईव्ह करते, चोवीस तास शॉर्ट टाकते, तुला नुसतं नाही का म्हणजे काहीतरी पैसे कमवायचे म्हणून तू काहीही बोलायचं, कुणाला काही हे करायचं, ते मला जमणार नाही तुझ्यासारखं, ठीक आहे ना. तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये ना जमीन आसमानचा फरक आहे, हे लक्षात ठेव तू. तर याच्यापुढे ना माझ्यावर आहे ना व्हिडिओ बनवू नकोस तू, समजलं का?
तर ठीक आहे, चला आता आपण लाडूला ड्रेस घालूया छान छान आणि मग मी तुमच्याशी पुन्हा बोलते. ठीक आहे, चला. तर हे बघा, हा आहे ब्लाऊज
वाह, कितने अच्छे कार
आणि सगळ्यात पहिला ड्रेस आणि हा आहे स्कर्ट बघा. आणि त्याची आहे ओढणी, छोटीशी ओढणी. ठीक आहे, तर चला आपण आता लाडूला घालूया आणि सगळे ड्रेसेस मी तिला तुम्हाला घालून.
ठीक है घाले
इकडे लाडू चल.
कैसा तुम्ही महाराष्ट्र
तर इकडे बघा, हा आहे रेड कलरचा. ठीक आहे, आम्हाला असं उघडं आवडत नाही आम्हाला आमच्या लाडूला. तर हे बघा, हा आहे रेड कलर, पिवळ्या कलरची ओढणी आहे आणि हा आहे लेहेंगा.
लिपस्टिक लगाना है
थोडंसं लाडूला मोठा आला आहे पण खूप छान आहे बघा.
मुझे
किती क्यूट दिसतीये, नजर लागेल का माझ्या लेकराला. ओय, कशी लग रही लाडू?
अच्छी।
पप्पा थांबा, आपण पप्पांना दाखवा लाडू कशी दिसतीये.
पापा
बघा. तर चला याच्यानंतर आता ना ह्यो आहे पिवळ्या कलरचा, सेम असाच आहे येलो कलरचा, तो पण आपण तिला टाकूया, मग दाखवते. हिला झोप आली.
बाबा बाबा बाबा
<laughs> हाय. तर हा बघा आहे सेकंड ड्रेस. तर हा पिवळा आहे, याची ओढणी रेड आहे आणि हा आहे, हा त्याच्या पहिले त्याच्यापेक्षा हा छान आहे बरं का, त्या रेडपेक्षा हा छान आहे. ह्याची लेंथ खूप छान दिली आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते मी, पाठीमागे तिकडे दाखव, पाठीमागून दाखव. ह्याची जे पाठीमागे जे आहे ना, हे बघा, हे खूप छान दिलेलं आहे, एकदम परफेक्ट आलं आहे लाडूला. ब्लाऊज एकदम परफेक्ट आहे बघा, खूप छान बघा. तर चला आता आहे हा व्हाईट, हा व्हाईट पण आपण घालूया. तर हा पण बघा खूप सुंदर आहे व्हाईट कलरचा बघा. आणि ह्याच्यावर ना हे नाही आहे, ओढणी नाही आहे याच्यावर, फक्त ब्लाऊज आणि लेहंगा आहे, पण खूप छान आहे. इथे त्यांनी इलॅस्टिक दिलेलं आहे कमरेला आणि पाठीमागं बट्टा तिकडे बघ, तिकडे बघ, पिछे तिथे काही आहे. आणि पाठीमागं असे नॉट दिलेले आहे ना, त्याच्यामुळे फिटिंग मस्त येते त्याची. ते हुक वगैरे लावायचं असलं ना तर ते येतच नाही मुलांना, फार ते लहान मोठं होतं. पण हे असं छान आहे, कपडाही खूप छान आहे, खूप छान कपडा आहे. मी सगळ्या चॅनलवर लाडूचे खूप छान छान शॉर्ट मी टाकलेले आहे, लाडूचे डान्स, तर जाऊन नक्की बघा.
नक्की बघा.
आहे का व्हिडिओमध्ये? तर बघितले का लाडूचे छान छान ड्रेस? तर लाडू आज खूप छान पण दिसतीये. <laughs> आणि दुसरी गोष्ट, आज आमच्या सोसायटीमध्ये पण दांडिया आहे, तर मी जाणार आहे संध्याकाळी. म्हटलं लाडूला तो जो हा लेहंगा आहे ना, हा घालावा बघा, हा हा पिवळा. ह्याचं ना ब्लाऊज जे आहे ना, ह्याचं ब्लाऊज खूप छान आहे. थांबा तुम्हाला जे आहे ना पिवळं, हे बघा, ह्याचं ब्लाऊज आहे ना लाडूला परफेक्ट आहे. तर आता तिला संध्याकाळी मी हा घालणार आहे. तर मी दांडिया खेळायला गेले का तो व्हिडिओ मी बनवलंच लाडूचा. आणि मी आपला सिम्पल ड्रेस घालल, कारण की आता ना मला असं दांडिया म्हणा कुठल्या काही गोष्टी म्हणा आता मला आवडत नाही खेळायला वगैरे नाही का. पहिले मी लग्नाच्या लग्न झालं होतं ना माझं, पहिलं लग्न माझं, त्यावेळेस मी माझ्या सासरी गेले ना तिकडे आम्ही खूप सगळ्या माझ्या नंदा वगैरे आम्ही सगळे खूप खेळायचो दांडिया वगैरे नाही का. त्यावेळेसचं एक आपण म्हणतो ना आपलं एक जेव्हा वय असतं ना त्यावेळेसची जी ताकद असते किंवा तो जे इंटरेस्ट असतो खेळण्याचा तो ना एक वेगळाच असतो. आणि जसं आपलं ज जसं जसं वय वगैरे नाही का हे होत चालतं ना तर सगळ्या गोष्टी आपल्या त्या सगळ्या कमी होत चालतात. म्हणजे आता नको वाटतं काही गोष्टी नाही का. आवड खूप आहे मला, आवड खूप आहे, पण आता त्या सगळ्या गोष्टी मला नको वाटतात. आता असं वाटतं की माझ्या मुलीने खेळलं तरी मला समाधान आहे, मला आता असं वाटतं. तर मग आहे ना आपली लाडू <laughs> आपल्याला एंटरटेनमेंट करायला, हो की नाही. तर मग ठीक आहे, मी तयार करेल लाडूला. मी आपलं सिम्पल थोडंसं छानपैकी तयार होईलच मी पण. जाऊया संध्याकाळी आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटेलच नंतरनं, ठीक आहे. तर त्याला खूप मोठा व्हिडिओ होतो, मग तुम्हाला बोर होतो. <laughs> येऊ काही म्हणतात तू आमचं नाव घेत नाही व्हिडिओमध्ये, आमचे नावं घेत जा. तर एखाद दिवशी मी सर्वांच्या कमेंट वाचल छान छान आणि त्याच्यामध्ये मी सगळ्यांची नावं घेईन. तुम्हाला कुणालाही तुमचं जर नाव घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या कमेंटवर मी बोलाल, ठीक आहे. तुम्हाला जे काही करायचं असेल ते कमेंट करा तुम्ही, ठीक आहे. चला मग येऊ का, बाय.